एमपीएससीच्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा भाग या परीक्षेसाठीचा आपण पाहतोय. एमपीएससीला आलेली उदाहरणे आपण पाहत आलेलो आहोत, याही पुढे पाहणार आहोत. त्यामुळं नेमका अंदाज कळतोय कोणत्या प्रकारची उदाहरणं असतात. त्रिकोणी संख्येवरचा प्रश्न असतोच. त्रिकोणी संख्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले 2 अशा पद्धतीनं आपल्याला त्रिकोणी संख्या आपण मिळवतो. त्या पद्धतीनं किंवा यावर आधारित एक प्रश्न आहे, 153 ही त्रिकोणी संख्या आहे तर तिचा पाया किती? या ठिकाणी हे जे भागिले 2 आहे, हे भागिले 2 या त्रिकोणी संख्येला गुणिले होणार आहे. त्यामुळे 153 गुणिले 2 बरोबर बेत्रिक 6, 15 दोन्ही 30, 306 ही पूर्ण वर्ग संख्या नाही. त्याच्या पाठीमागची संख्या आहे 306च्या पाठीमागील पूर्ण वर्ग संख्या पहा कोणती असेल. आपल्याला माहिती आहे 17चा वर्ग 289 आहे, 18चा वर्ग 324 आहे. 324 ही 306पेक्षा मोठी आहे, म्हणजे 306च्या पाठीमागील 289 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. त्यामुळं 289चे वर्गमूळ बरोबर या ठिकाणी 17 हा पाया आहे. ओके, 153 ही त्रिकोणी संख्या आहे तर तिचा पाया 17 आहे. काही त्रिकोणी संख्या आपण पाहूया. 1 गुणिले 2 काय म्हटलेलं आहे, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार. 1 आणि 2 क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत, ह्याला भागिले 2, 2ला 2 गेले 1 ही त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर 2 गुणिले 3 भागिले 2, 2ला 2 गेले 3 त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर 3 गुणिले 4 भागिले 2, बे दोन्ही 4, 3 दोन्ही 6 त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर 4 गुणिले 5 भागिले 2, बे दोन्ही 4, 5 दोन्ही 10 त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर 5 गुणिले 6 भागिले 2, बे त्रिक 6, 5 त्रिक 15 त्रिकोणी संख्या आहे. 6 गुणिले 7 भागिले 2, बे त्रिक 6, 7 त्रिक 21 त्रिकोणी संख्या आहे. 7 गुणिले 8 भागिले 2, बे चौक 8, 7 चौक 28 या ठिकाणी त्रिकोणी संख्या आहे. 1 3 6 10 15 21 28. फरक कसा वाढत जातोय पहा.
1 अन 2 3, 3 अन 3 6, 6 अन 4 10, 10 अन 5 15, 15 अन 6 21, 21 अन 7 28, 28 अधिक 7 35, 35 अधिक 8 43. एक एक संख्या वाढवत जायचं. 43 अधिक 9 या ठिकाणी 52, म्हणजे 35 53 52 यासुद्धा त्रिकोणी संख्या आहेत. त्यानंतर 52 अधिक 10 बरोबर 62. आता आपण असा प्रश्न विचारात घेतला, 62 ही त्रिकोणी संख्या आहे तर तिचा पाया किती? आत्ताच आपण बघितलं त्या पद्धतीने जाऊया. 62ला गुणिले 2 म्हणजे हे भागिले 2 आहे ते गुणिले बे दुनी 4 बेसक्क 12, 124. 124 पूर्ण वर्ग संख्या नाही. मग 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, म्हणजे या ठिकाणी 121 ही 124च्या पाठीमागील पूर्ण वर्ग संख्या आहे. त्यामुळं 62 त्रिकोणी संख्या आहे आणि तिचा पाया किती आहे मग 121चं वर्गमूळ 11. 124च्या पाठीमागील संख्या पूर्ण वर्ग 21 आहे, 21चं 121 आहे, 121चं वर्गमूळ 11, म्हणून पाया 11. आता पुढचा प्रश्न असा आपण विचारात घेऊया. 12 ही संख्या त्रिकोणी संख्येचा पाया आहे. 12 ही त्रिकोणी संख्येचा पाया आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या कोणती? याची त्रिकोणी संख्या कोणती? ओके, आत्ताच आपण सूत्र पाहिलं, त्रिकोणी संख्या बरोबर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले 2, दोन क्रमवार भागिले 2. ओके, आता यातली एक म्हणजे त्रिकोणी संख्या 12 ही पहिली संख्या, 12 ही त्रिकोणी संख्या, 12 त्रिकोणी संख्या, त्याच्या पुढची क्रमवार संख्या 13 भागिले 2 बेसक्क 12 म्हणजे 13 संग 78 ही त्रिकोणी संख्या आहे. या ठिकाणी पदावली सोडवामध्ये सुद्धा महत्त्वाचे प्रश्न असतात. चौकटी कंसात 2 अधिक चौकट कंस नाही आहे, काढून टाकला. 2 अधिक चौकट कंसात 2 वजा गोल कंसात 2 वजा पुन्हा गोल कंसात 2 वजा 4 गोल कंस पूर्ण, हा गोल कंस पूर्ण, चौकट कंस पूर्ण. पदावल्या सोडवत असताना आतून बाहेर यायचं, म्हणजे 2 अधिक चौकट कंसात 2 वजा 2 तसंच आत 2 वजा 4 वजा 2. ओके. पुढं 2 अधिक हा आतला कंस सोडवायचा, तोपर्यंत बाहेरचे कंस तसे 2 वजा आतमध्ये वजा वजा अधिक 2 अधिक 2, पुढं 2 अधिक 2 2 2 4 हे वजा 4. आता शेवटचा आतला कंस आहे तो 2 अधिक 2 वजा 4 वजा 2 आणि त्यामुळे अधिक वजा वजा 2 वजा 2 बरोबर 0. ओके. आपण आतून बाहेर सोडवत आलेलो आहोत. अगोदर कंस सोडवायचे, सर्वात आतील कंस, पुन्हा बाहेर यायचं. आता ही पदावली सोडवायची आहे. वजा 26 अधिक गोल कंसात 36 अधिक 36 भागिले 4 गुणिले 5 भागिले 15 वजा 11 गोल कंस पूर्ण वजा 2 चौकट कंस पूर्ण. हा वजा 26 हा पहिला भाग तसाच, आतमध्ये द्यायचं, भागाकार प्रथम करायचा. अधिक 36 अधिक ह्या 36ला 4 भागलं 4 9 36, 9 गुणिले 5 पुन्हा भागिले 15 वजा 11 बाहेर वजा 2 आहे, चौकट कंस पूर्ण. ओके. इथून चौकट कंस आहे पूर्ण, इथून असा. पुढं वजा 26, आता आतमध्ये 36 अधिक 9 5 45, 45ला भागिले 15 त्रिक 45 अधिक 3 वजा 11 आणि हे वजा 2. चला वजा 26 अधिक 36 36 आणि 3 39, 11 वजा 11 वजा 2 वजा 13, 39मधून 36, 36 आणि 3 39मधून 13 गेले, 9 3 गेले 6, 3 गेला 2 अधिक 26 आणि वजा 26, पूर्वी वजा 26 आणि आज सोडून आपल्याला वजा 26 मिळालं. 36 आणि 3 39, वजा 11 वजा 2 वजा 13 अधिक 39 वजा 13, 9 2 3 गेले 6, 3 3 गेला 2 अधिक 26, पूर्वीचे वजा 26 अधिक 26 0. ओके. अचूक पर्याय ठिकाणी 0 आहे. पुढची पदावली आहे 20 भागिले चौकटी कंसात 20 भागिले गोल कंसात 48 भागिले 6 अधिक 6 गुणिले 42 भागिले 7 गुणिले 8 भागिले 4 गोल कंस पूर्ण चौकट कंस पूर्ण.
बोडमास हा नियम वापरायचा. कंस पहिल्यांदा सोडवताना भागाकार प्रथम करायचा, गुणाकार नंतर आणि बेरीज वजाबाकी शेवटी. 20 भागिले चौकट कंसात 20 भागिले 20 भागिले पुढं 48 भागिले 6, 6 8 48 8 अधिक 6 तसंच 42 भागिले 7, 7 सक्कूम 42, हे भागाकार अगोदर नंतर गुणाकार, इथं 6 गुणिले 8ला 4 न भागायचा, 4 दोन्ही 8. ओके, 20 भागिले चौकट कंसात आहे 20 भागिले आतला कंस सोडवायचा, नंतर काय असेल ते. ओके, इथंपर्यंत गोल कंस आहे. आत 6 6 36, 8 अधिक 36 गुणाकार गुणिले 2 चौकट कंस 20 भागिले 36 दुनी 72 आणि 8 80, 20 भागिले 80 म्हणजेच असं 20 भागिले 80 0 गेले बे के बे चौकाट 1/4. अचूक आपण नियमाचा वापर करून उत्तर काढल्या 1/4. अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमधील सर्व प्रश्नांचा सराव नितांत गरजेचा आहे. असे प्रश्न शोधून सोडवा, प्रश्नपत्रिकेतील सोडवा, तुम्ही स्वतः तयार करा आणि याचा सराव करा. निश्चित याचा लाभ आपणास होणार आहे. धन्यवाद.